आमच्या गावचा सर्व परिसर मस्त साफसफाई केलेली आहे इकडे. याव कोकणामधी गणपती सणासुदी, जाव कोकणामधी गणपती सणासुदी. जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग हिरवा सुंदर छान. या इकडे तुम्ही पण कधीतरी बसा बिसायला आरामात. हा इकडे आमच्या वहिनींचा आहे कंपाऊंड. रान पण जाम झालंय. हा वेळास वेसवी जायला इकडून हा मार्ग आहे. आणि हा मंडणगड, चिंचघर, देवारे इकडून पण जाऊ शकतो मंडणगडला, इकडून पण जाऊ शकतो. मस्त, कुठून पण जावा, मज्जा करा. ही काजूची लागवड केलेली आहे इकडे. भाई ना, काजू कधी पण लावा, लगेच मोठे होतात. दुसऱ्या वर्षी बघायला जा, केवढे तरी केवढे तरी मोठे झालेले असतात. आणि आंब्याची झाडं लावा, रोपा, कलम, 3-4 वर्ष तेवढीची तेवढीच. जाव कोकणामधी गणपती सणासुदी, या तुम्ही कोकणामधी कधी पण या, आंबे खायला या, काजू खायला या. या तुम्ही कोकणामधी कधी पण या, आंबे खायला, करवंद खायला. तुम्हाला कोकणातलं गाव बघायचं आहे काय? कोकणातलं गाव या, दाखवतो कोकणातलं गाव तुम्हाला. भेंडी. जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्गात दिसते साखरी गाव.
हा मस्त आमचा इकडे गाव आहे. शेती, घरं, समुद्र, त्या साईडला केळशी. मग असं हा माडाचं झाड आहे ना, एकदम गावाचं सौंदर्यच बदलून टाकतं. या कधी पण आमच्या कोकणात. बघितलं आमचं कोकण, अतिशय सुंदर, छान शेती. इकडे सर्व शेती आहे, भात, नाचणी, वरी. चला मग. मस्त बाव भरले, पेवाय बिवाय मस्त पोरा येतात इकडे, आंघोळ करतात, निघून जातात. आमच्याकडे चार विहिरी आहेत. पाण्याचा तर अजिबात खप नाही, पण काय सध्या मशीन बंद आहे, त्याच्यामुळे नळाला पाणीच येत नाही. चार चार विहिरींचा पाणी. ही एक मोठी विहीर आहे, इथे भरपूर पाणी लागतील आपण. ही विहीर आहे, हिला पण पाणी भरपूर आहे. अफाट पाणी इथे पण. मस्त भरले पाणी, पण कचरा भरपूर आहे, निघून जाईल. हा आमचा गाव. तेव्हाच लोक कोकणामध्ये धावतात. शाळा बंद अवस्थेत पडले सध्या. पाहुणी मंडळी आलेली, निघाली. यावे यावे कोकणामध्ये, कधी पण यावे. आणि एकदम भारी दिसत.